मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. Mumbai येथील आझाद मैदान या ठिकाणी हे उपोषण चालू आहे, परंतु आंदोलकांची काही सोय ही Navi Mumbai सिडको एक्झिबिशन या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कालपासून काही आंदोलक Navi Mumbai या ठिकाणी देखील येत आहे. माझ्या मागे पाहू शकता तुम्ही, सिडको एक्झिबिशन सेंटर आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पिकअप म्हणा, ट्रक म्हणा, टेम्पो म्हणा अ, उभे आहेत आणि या पिकअप मधून देखील अ, मराठा आंदोलकांनी आपलं गरजू ज्या वस्तू आहेत ती सामुग्री सो-, सोबत बाळगलेली आहे. गॅस, गाद्या किंवा पाणी अशा काही अत्यावश्यक वस्तू आहेत त्या सोबत घेऊन, अ, या आंदोलनासाठी जिल्ह्या जिल्ह्यातून आंदोलक हे दाखल झालेले आहेत. सिडको एक्झिबिशन सेंटर या ठिकाणी ही सोय करण्यात आलेली आहे आणि, अ, अशाच काही नवी Mumbai च्या स्पॉट्सवर देखील आज, अ, इतर ठिकाणी देखील आंदोलकांची सोय करण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजवानचा रिपोर्ट, Navi Mumbai.